काय करताय तुम्ही?
Balloon.
Balloon काढताय. Birthday झालाय आर्या शौर्याचा आणि आता या बलून काढताय, हो ना? मजा वाटते ना तुम्हाला काढायला ते? तुम्ही काय करताय? अ आर्या, तू काय करते? बलून काढते?
Balloon, balloon.
Balloon. मजा वाटते बलून काढायला. Happy birthday to you. कोणाचा बर्थडे होता? आर्या शौर्याचा बर्थडे होता ना? कसा केला आपण बर्थडे? तुमचा बर्थडे कसा केला? Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Arya Shaurya, happy birthday to you. अशा बर्थडे केला आपण. बापरे, इतके सारे बलून लावले बर्थडेला. आता तुम्ही हेल्प करताय ना बलून काढण्यासाठी मम्माला? ए, असं नाही करायचं, असं नाही करायचं तुला. हम्म? कोण कोण आलं होतं बर्थडे साठी? कोण आलं होतं तुमच्या? कोण आलं होतं? आजी. कोण? ए, कोण आलं होतं बर्थडेला? आजी, बाबा, आतू, आतू. कोण आलं होतं अजून? अजून अजून ग. आजी, बाबा, आतू, मामा, आ, दादा, दीदी, तुमचे फ्रेंड्स, हो ना? झाला बर्थडे आता. किती बर्थडे करते? आमच्या आर्याला खूप बर्थडे आवडतो ना? आम्ही तो चीता. <laughs> डान्स पण केला ना तुम्ही बर्थडेला? कशा कशा डान्स केला? कशा केला? अशा, अच्छा अच्छा, अजून हां, अशा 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 डान्स केला. बापरे. हां, हम्म, बलून. हम्म. आणि अजून काय काय खाल्लं बर्थडेला तुम्ही? केक, चॉकलेट्स, हां, चॉकी, हां, अजून अजून बलून. हा, नुसते बलून बलून आवडतं ना? हम्म, चला ए, आता सगळ्यांना बाय करा, बाय करा सगळ्यांना. बाय कर शौर्या. हां, आता फ्लाइंग किस. हां, चला बाय.